नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. प्रारंभ कला अकॅडमी या संस्थेतर्फे दरवर्षी महिला महोत्सवाचं आयोजन केलं जातं. महिलांमधील कलागुणांना वाव मिळावा, एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावे हा उद्देश आहे. यावर्षी महिला महोत्सवाला बारा वर्ष पूर्ण होत असून पंधरा नोव्हेंबर रोजी घाणेकर मिनी थिएटरमध्ये अठरा वर्षांनी त्यापुढील वयोगटातील महिलांसाठी गीत गायन, मंगळागौर, वेशभूषा, स्पर्शज्ञानाने धान्य ओळखणे, सोलो डान्स, ग्रुप डान्स, दिलेल्या शब्दावरून अतिलघु कथा लेखन, शीघ्र काव्य रचना स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांचा भरघोस प्रतिसाद लाभला. या महोत्सवाचं दुसरं सत्र रविवार एक डिसेंबर रोजी दुपारी तीन ते नऊ या वेळेत आयलिप बँक्वेट हॉल, तिसरा मजला, आरमॉल, घोडबंदर रोड, ठाणे येथे संपन्न होणार आहे. यामध्ये मंगळागौर, ग्रुप डान्स, गीत गायन, मुक्त संवाद असे अनेक कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाची अधिक माहिती जाणून घेऊया डॉक्टर अरुंधती भालेराव यांच्याकडून.
नमस्कार. प्रारंभ कला अकॅडमीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या अंतर्गत मी सगळ्यांचं स्वागत करते. हा प्रारंभ कला अकॅडमीचा तेवीस वर्षातला बारावा महिला महोत्सव आहे आणि या निमित्तानं आज ही पत्रकार परिषद अत्रे कट्ट्यावर इथे या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. त्याबद्दल किरण नागतींचे, संपदा वागळेंचे मनापासून आभार, कारण आपल्याला कल्पना आहे की गडकरीचं काम सुरू आहे. बारावा महिला महोत्सव यावर्षी आरमॉलमध्ये आयरिट्स या हा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये तिसऱ्या फ्लोअरवर बँक्वेट हॉलमध्ये संपन्न होतोय. मधुराज रेसिपीच्या मधुरा बाचल यांची मी मुलाखत घेणार आहे. कार्यक्रमाला प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे, अदिती सारंगधर, त्याचप्रमाणे पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, I R B Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर, टी जे एस बीचे शरद गांगल सर, युनियन बँकेच्या जननी मॅडम, त्याचप्रमाणे नानजी पटेल भूमी वर्ल्डचे आणि बँक्वेट हॉलचे आयरिट्सच्या को फाउंडर सई प्रतीश आंबेकर ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अनेक संस्थांनी आम्हाला याच्यासाठी थोडीशी आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे. सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही, परंतु सगळ्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत, कारण ह्या निमित्तानं तेवीस वर्षातला हा बारावा तपपूर्ती सोहळा हा आमच्यासाठी खूप मोठा टप्पा आहे. सगळ्या महिलाच आम्ही आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने एकजुटीनं काम करतोय. या निमित्तानं उत्तम सहजीवन जगणारे आणि सामाजिक काम करणारे दाकरू सोमण आणि मेधा सोमण परीक्षित प्रभुदेसाई आणि प्रिया प्रभुदेसाई जे नवीन तरुण आंत्रप्रिनर्स आहेत आणि त्याचबरोबर हेमंत साने आणि मेघना साने यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आणि पंधरा नोव्हेंबरला प्रारंभच्या ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये तीनशेच्या वर महिलांनी सहभाग घेतला, ज्या पंधरा नोव्हेंबरला घाणेकर मिनी नाट्यगृहात संपन्न झाल्या, त्याचा विनामूल्य सगळ्या स्पर्धा होत्या, त्याचा बक्षीस वितरण सोहळा या निमित्तानं या बँक्वेट हॉलमध्ये संपन्न होणार आहे. ह्या कार्यक्रमाच्या दिवशी अनेक चाळीस ते ऐंशी वटो वयोगटातल्या महिला मंगळागौरीचे खेळ, समूह नृत्य, गाणी असे विविध गोष्टी सादर करणार आहेत. आणि कवितांच्या गावा जावे हा मनोज देसाई आणि संच फार सुंदर असा कार्यक्रम सादर करणार आहेत, ज्याच्यामध्ये दीपाली केळकरांचं निवेदन आहे, स्वप्नील भाटे तबल्यावर आहेत आणि गायिका प्रीती निमकर जोशी ह्या गाणार आहेत. हा सगळा कार्यक्रम विनामूल्य आहे. दुपारी तीन ते रात्री नऊ या वेळेत आठ डिसेंबरला तिसरा मजला आरमॉल हॉल, आरमॉलचा तिसरा मजला बँक्वेट हॉलला हा कार्यक्रम संपन्न होतोय. सगळ्या ठाणेकरांना येण्याची विनंती करते. धन्यवाद. महिलांसाठी जरी असला तरी पुरुषांसाठी पण कार्यक्रम आहे आणि विनामूल्य.
शिर्डी साई मंदिर क्षेत्र आणि पालखी मार्ग हरित, स्वच्छ आणि प्लॅस्टिक मुक्त ठेवण्यासाठी पारसिक हिल्स प्लांटेशन ग्रुप व श्री साई श्रद्धा सेवा मंडळ खारेगाव यांनी रविवार चोवीस नोव्हेंबर रोजी एक धाव साईंसाठी ही पारसिक नगर ते शिर्डी रिले रनला प्रारंभ केला. कळवा खारेगाव येथील पारसिक नगर नव्वद फीट रोड येथून शुभारंभ झालेल्या या मोहिमेचा समारोप पंचवीस नोव्हेंबर रोजी शिर्डी येथील साई मंदिर संस्थान येथे पार पडला. या उपक्रमाचं हे दुसरं वर्ष असून समाजसेवक विनोद लासे यांचे याकरिता अमूल्य योगदान लाभलंय. स्वच्छता म्हणजेच भक्ती, स्वच्छ मन आणि स्वच्छ कर्म ही साईंची सेवा हे ब्रीदवाक्य अंगीकारून शिर्डी साई मंदिर क्षेत्र आणि पालखी मार्ग हरित, स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्त ठेवण्यासाठी तसेच त्याची जनजागृती आणि प्रचार करण्यासाठी पारसिक हिल्स प्लांटेशन ग्रुप व श्री साई श्रद्धा सेवा मंडळ खारीगाव यांनी एक धाव साईंसाठी ही मोहीम गतवर्षीपासून प्रारंभ केली आहे. यंदाही रविवारी या मोहिमेवर साई भक्त निघाले. पारसिक नगर ते शिर्डी अंतर हे दोनशे वीस किलोमीटरचं अंतर तसेच चौदा किमी शिर्डी परिक्रमा असे एकूण दोनशे चौतीस किमींचं अंतर साई भक्त पार केलंय. या मोहिमेदरम्यान दहा मुख्य धावपटू साखळी पद्धतीनं प्रत्येकी पाच किलोमीटर अंतराचे सलग सुमारे सव्वीस तासांमध्ये यशस्वीरित्यापणे पूर्ण केलंय. त्यांच्यासोबत सायकलस्वार देखील सहकार्याला उपस्थित होते, अशी माहिती समाजसेवक विनोद लासे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
एक धाव सायन्ससाठी हे एक धावचा असा संदेश आज सर्व साई भक्तांना देण्यात येतो. त्या दरवर्षी हजारो पालख्या, अख्ख्या वर्षभरामध्ये हजारो पालख्या मुंबई व इतर राज्यातून व इतर शहरातून शिर्डीला जात असतात. त्याचप्रमाणे या ज्या पालख्या जातात त्यावेळी त्यांचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण वगैरे या, या जे काही जेवण वगैरे नाश्ता होतात त्यावेळेस काही पालख्या अशा असतात की ज्या आपला प्लास्टिक वगैरे असतात, पत्रावळे वगैरे असतात, ते द्रोण वगैरे असतात नाश्त्याचे, ते रस्त्याला टाकून देतात. सर्व पालख्यांचं नाही सगळं. दरवर्षी आता आपली साई श्रद्धा सेवा मंडळ गेले तेहतीस वर्षे पालखी जाते, पण आम्ही आमच्या पालखीमध्ये असे हे ठेवलेले आहेत की साई सेवक आहेत की जे जिथं आपला नाश्ता वगैरे झाला का त्यानंतर सर्व आपल्या पत्रावली हे त्यांचं विल्हेवाट लावतात किंवा जाळून टाकतात किंवा एकत्र कुठेतरी नेऊन हे करून टाकतात. पण सर्व पालख्या नाही करत. सर्व पालख्यांसाठी हा एक संदेश आहे. आणि इतरही जे साई भक्त गाड्यांनी जातात त्यांनी कृपया करून कुठे साई या साई पालखी शिर्डीला जातो तोपर्यंत कुठे रस्त्यामध्ये कचरा टाकू नये. आणि हाच एक पारसिक हिल्स प्लांटेशन ग्रुप पारसिक नगर ठाणे यांचा हाच एक संदेश आहे का शिर्डी हा मार्ग प्लास्टिक मुक्त, हरित, सुंदर राहावा ही सर्वांची एक संकल्पना. या संकल्पनेतून आज हा हे एक धाव साईंसाठी आपलं एक निघत आहे, तर एक रन आयोजित केलेलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
श्री साईनाथ सेवा समिती श्री साईनाथ मंदिर वर्तकनगर येथे अडतीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. हा विशेष सोहळा शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात कार्तिक कृष्ण अष्टमी शनिवार तेवीस नोव्हेंबर ते कार्तिक कृष्ण अष्टमी सोमवार पंचवीस नोव्हेंबर पर्यंत साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलं होतं. तर सकाळी साडेसात पासूनच प्रसाद लाडू वाटप करण्यात आले. त्यासाठी पंधरा टन लाडू बनवण्यात आले होते. तर सोमवार पंचवीस नोव्हेंबर रोजी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी एक वाजता संपन्न झाली. त्यानंतर दुपारी पाच वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून काढण्यात आली आहे. या मिरवणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पारंपरिक कला प्रकार, त्यात लेझिम, नाशिक ढोल, लाठीकाठी, दांडपट्टा, विविध रथ, आदिवासी तारपाधारी नृत्य, वारकरी ढोल ताशे तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश बळीराम नैबाकर, साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या आदींच्या देखरेखीखाली व मार्गदर्शनाने सदर उत्सव आनंदात व उत्साहात संपन्न झालाय. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी येऊन साईबाबांचं दर्शन घेतलंय. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी आज संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. ठाण्यातील कोर्टनाका परिसरात असलेल्या संविधान चौकात आज संविधानाचं वाचन जनसेवक आमदार संजय केळकर यांनी केलं. दिनांक सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल वाघ, वीरसिंग पारछा यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आमदार केळकर यांच्या प्रयत्नातून या कोर्टनाका येथे अशोक स्तंभ तसेच संविधानाची प्रतिमा उभारण्यात आली आहे. याप्रसंगी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, संजय वाघुले, अध्यक्ष ठाणे शहर भाजपा, तसेच वीरसिंह पारचा, राजेश गाडे, विशाल वाघ, उषाताई वाघ, निलेश कोळी, राहुल कोंड, आरिफ बडगुजर व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
साहेब, आज संविधानाचं वाचन केलेलं आहे, काय निमित्त?
संविधानाच्या निर्मितीला पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण झाली.
ठाण्याच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित मोर्चातर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या तर्फे प्रतिवर्षी या चौकामध्ये, ज्याला संविधान चौक म्हणतात, अशोक स्तंभ चौक म्हणतात, याला एक इतिहास आहे. या ऐतिहासिक चौकामध्ये संविधानाचं आम्ही वाचन करतो. खरं म्हणजे ही फार फार मोठी देशाला दिलेली फार मोठी ताकद आहे या संविधानाची. देशाचं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याकरता संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या गरिबाला ताकद मिळाली आहे, सर्व घटकांना ताकद मिळालेली आहे आणि परिपूर्ण अशा प्रकारचं हे संविधान पंच्याहत्तर वर्ष या देशाला प्रगतीकडे नेत आहे. जगामधला सर्वात मोठी लोकशाही जी आहे ती या संविधानाच्या मुळे या देशामध्ये आपल्याला बघायला मिळते आणि यामुळे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा हा संकल्प पण आहे ठाण्यामध्ये की या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पूर्ण वर्षभर या संविधानाच्या निमित्ताने काम आणि कार्यक्रम करणे. संविधान हे कोणीही बदलू शकत नाही आणि त्याच्या संबंधी कोणी अशा प्रकारचं भाष्य करणं हे देखील खरं म्हणजे उचित नाही आणि त्याच्यामुळे ही संविधानाची पूजा आहे आणि ही पूजा दैनंदिन रोज करणं हे देखील प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. नाही, निश्चितपणे या देशामधल्या लोकांच्या मनामनामध्ये याविषयी आदर आणि आत्मीयता आहे. जागृती निर्माण करणं महत्वाचं असतं आणि ती देखील जागृती आम्ही निर्माण करत आहोत. देशाचे प्रधानमंत्री पहिल्यांदा ज्या वेळेला प्रधानमंत्री पदावर ते खुर्चीत बसले त्यावेळेला संसदेच्या पायरीला नमस्कार करून, डोकं टेकून, संविधानाच्या प्रतीची पूजा करून त्यांनी देशाच्या नागरिकांना आश्वस्त केलं, विश्वस्त केलं की या संविधानाला समोर ठेवून मी देश चालवेल आणि त्यामुळे निश्चितपणे या देशामधली एकशे चाळीस कोटी जनता जी आहे ती संविधानाच्या बद्दल निश्चितपणे पुढच्या काळात देखील आत्मीयता ठेवेल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.